हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. दिवाळीच्या फराळामध्ये करंजी केल्याशिवाय सण केल्यासारखा वाटत नाही. तुम्ही कितीही फराळाचं करा. यावर्षी माझं काय झालं, मी बाकीच्या वस्तू करत बसले पण करंजी राहिली माझी मागे आज. तर आज करंजी करणार आहे. काही झालं तरी म्हटलं आज करंजी करून घेऊया. रवा घेतला आहे बघा, हे खोबरं किसून घेतलं आहे मी, तर मोजून घेते रवा आणि खोबरं. पिठी साखर घरातच केलेली आहे. ह्या वाट्याने दोन वाट्या रवा घेणार आहे मी. भरून दोन वाट्या रवा घेतलाय. हे खोबरं पण मोजून घेणार आहे. आधी रवा चांगला भाजून घेते. ह्या दोन वाट्या खोबरं आहे. पिठी साखर घ्यायची. आधी भाजून घेते खोबरं आणि रवा. तूप घालते त्यात. थोडासा रवा तापला की मग तूप घालायचं, जास्त नाही घालत मी. रवा चांगला सुगंध येईपर्यंत भाजला बघा. आता खोबरं भाजून घेते. खोबरं भाजल्यावर ना वाटलं तर तुम्हाला मिक्सरमधून पण काढू शकता किंवा मग आधी भाजायच्या आधी पण मिक्सरमधून काढलं तरी चालतं, नसेल काढायचं तरी चालतं. आपापल्या इच्छेप्रमाणे. कोणी असं अख्खंच ठेवतं, कोणी मिक्सरमधून जरा बारीक करतं. हे पण चांगलं जरा शेकून घेते. काय होतं नंतर जास्त दिवस झाले ना मग करंजीला जरा कुबट वास येतो, म्हणून खोबरं पण भाजून घ्यायचं चांगलं. खोबरं पण चांगलं तापवून घेतलं. खोबरं भाजून काढून घेतलं आणि त्या तापलेल्या तव्यातच बघा एक चमचाभर खसखस भाजून घेते तापलेल्या तव्यातच. त्या काजू बदामाचे तुकडे करून घालणार आहे मी, ते काय नंतर घातले तरी चालतात. वेलची जायफळची पूड अशी भाजून घेते. थोडंसं तूप घालून, थोडं तूप घातलं.
हे बघ, खोबरं भाजलं, रवा भाजला. आता ह्यात मी पिठी साखर घालणार आहे. आपण दोन दोन वाट्या घेतलंय ना खोबरं आणि रवा. तेव्हा पिठी साखर घेते मी, दीड वाटी पिठी साखर घेते. चाळून घेते कारण ना ह्यात अशा गाठी होतात नाही, घरात केली पिठी साखर मी, तर मग चाळून घेतली मग ती पूर्ण व्यवस्थित होईल. हे बघा, अशा ह्या गाठी झालेल्या आहेत त्या निघून जातात चाळून घेतली म्हणजे. चाळून घेते अशी. आता ह्यात राहिले काजू बदाम, वेलची जायफळची पूड घालायची, पण हे थोडा वेळ थोडंसं गार होऊ द्यायचं, मग नंतर घालते मी. तोपर्यंत मोहन घालून पीठ भिजवून घेते करंजीचं. सारण एकीकडे ठेवते. सारण कसं थोडा वेळ मुरलं म्हणजे जरा बरं. असं मिक्स करून ठेवते. लगेच आपण पीठ भिजवायला घेऊ. मोहन पण केले, चाळून घ्यावं म्हणजे कसं एखादा पोरकिडा वगैरे पण असू शकतो. मैदा घेतलाय भरून दोन वाट्या घेतलाय बघा. अर्धी वाटी बारीक रवा घेतला. मोहन घालते हे, किंचित मीठ घालायचं आणि मोहन घालायचं. अगदी बारीक असेल रवा तरच घालायचा. मीठ घालते थोडंसं, हे मीठ घालते. गोडाच्या पदार्थात मीठ घातल्याने चव अजून त्याची वाढते. आता यात थोडं थोडंसं पाणी घालून भिजवून घेते. मोहन सगळं या पिठाला लावून घ्यायचं असं. भिजवून घेते मी. थोडं थोडंच पाणी घालायचं.
तेव्हा हे मळून ठेवलं. आता ते सारण पण थोडा वेळ मुरेल आणि हे पीठ पण मुरलं पाहिजे चांगलं. एक तासभर तरी ठेवते, नंतर आपण करंजा करू. एक तास होऊन गेला. पीठ भिजवून ठेवलं होतं ना आपण करंज्यांचं, हे मऊ झालं आहे चांगलं. थोडंसं व्यवस्थित मळून घेते मी हे. आणि हे सारण दाखवते तुम्हाला. सारण पण मुरलं आहे चांगलं. आता या दोन्ही पण वस्तू मी परातींमधनं दुसऱ्या भांड्यात काढून घेते, कारण अडचण होते ना. ह्यात मी थोडंसं काजू बदाम आणि थोडेसे मनुके टाकते आणि वेलची जायफळची पूड मिक्स करून दुसऱ्या भांड्यात ठेवते. आणि मग आपण करंजा करायला घेऊ. वेलची जायफळची पूड टाकली, या भांड्यात काढून घेते. हे असे गोळे करून घेतलेत मी. याला आपण थोडंसं साटा लावू. तांदळाचं पीठ घेतलंय बघा मी, त्यात तूप घालते चमचाभर. हे असं मिक्स करून घेते चांगलं. हे असं करून घेतलं मी. आपण आता करायला घेऊ.
हे अशा करून किंवा एकदम मोठी पण चपाती लाटून त्याला पण करू शकता. हे असं घेते करून मग हे असं करून घेतलं ना. पण हे लाटायची कशी, हे बघा, हे जे पदर आहेत ना हे असे दाबून लाटायची करंजी, हो असे असे लाटायचे. लाटून घेते मी, थोड्याशा लाटून दाखवते तुम्हाला मी. हे अशा सात आठ लाटून घेते पाऱ्या मी आणि मग भरून तळून घेते. करंज्या करायला मदतीची गरज असते, एकटीचं काम नसतं करंज्यांचं, पण ठीक आहे. हो भरून घेते मी, थोड्याशा करून घेते. हे अशा करून घेते, पाऱ्या लाटलेल्या आहेत तेवढ्या तेवढ्या करून घेतल्या. हे बघा अकरा करंज्या आहेत करून घेतल्या, एवढ्याच तळते. सुरुवातीला लहान लहानच केल्यात मी, नंतर करते थोड्याशा मोठ्या. खूप वेळ लाटून ठेवल्या तरी त्या कडक होतात ना पाऱ्या, म्हणून एवढ्याच तळून घेते, नंतर बाकीच्या करते.
बघा ह्या झाल्या तळून. गॅस बंद करते, मग बाकीच्या करून घेते. हो. करंज्या कशा अगदी अशा छान सोनेरी रंगच भाजलेल्या चांगल्या, करपून द्यायच्या नाही जास्त. बघा मस्त दिसतंय. आता बाकीच्या मी करून घेते. थोड्या थोड्या अशाच करून करूनच कराव्या लागतील. हो. बाकीच्या करून घेते मी. ह्या घेते सगळ्या करून. हो. हे ना लाटून घेतल्या मी सगळ्या आणि मग आता तळते. एकदा लाटून घेतल्या मग बरं पडतं. आमच्याकडे नाही का आईची आमच्या आठवण सांगते मी. आई माझी अशी, हे बघा, पूर्वी कुणाकडे चमचा असायचे, फिरकीचे नसायचे, तिकडं साहित्य नसायचं तेवढं पूर्वी. तर हे बघा माझी आई अशी मुरड घालायची अशी. आता मला माझ्या आईची आठवण आली, करंज्या करायला लागलं की अशी मुरड घालायची आई माझी. हो. अशी. पूर्वी काय सगळं साहित्य नसायचं, तर माणसं कसं पण ॲडजस्ट करून घ्यायचे. बघा असं. अशी मुरड घालायची. चला आता तळून घेते. करून झाल्या सगळ्या. थोडंसं सारण उरलंय पण हरकत नाही, नंतर करता येईल. तळायला घेते आता सगळ्या. झाल्या तळून सगळ्या करंज्या. हे बघ, झाल्या सगळ्या करंज्या तळून आपल्या. गरम आहेत.
कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दिवाळीच्या सणाला करंजीशिवाय शोभा नसते म्हणतात ना. हो.